मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी महाराष्ट्रात भूसंपादन काम पूर्ण. प्रकल्पाचं काम वेगानं सुरू असल्याची रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची लोकसभेत माहिती. केंद्र सरकारनं वित्तीय शिस्त कायम ठेवत भांडवली खर्चात 11 लाख कोटींपर्यंत वाढ केली. सर्व क्षेत्रांसाठी तरतूदही वाढवली. निर्मला सीतारामन यांचं राज्यसभेत उत्तर. राज्यातल्या 13 सहकारी साखर कारखान्यांना सहाय्यता अनुदान म्हणून केंद्राकडून 1889 कोटी रुपयांची मदत, सुमारे 1500 कोटी रुपये वितरित. केरळ सरकारला सातत्यानं भूस्खलनाच्या पूर्व इशारा सूचना पाठवल्या होत्या. केंद्र सरकारनं आधीच केरळला NDRFची पथकही पाठवली. गृहमंत्री अमित शाह यांची राज्यसभेत माहिती. केरळच्या वायनाडमध्ये भूस्खलनामुळे झालेल्या दुर्घटनेतल्या बळींची संख्या 160वर. मदत आणि बचाव कार्य सुरूच. आतापर्यंत 1000 लोकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर. राज्याचे नवे राज्यपाल म्हणून CP Radhakrishnan यांना मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय यांनी दिली शपथ. राज्य सरकारचा टोयोटो किर्लोस्कर मोटरसोबत सामंजस्य करार. मराठवाड्यासह राज्यात 20,000 कोटींची गुंतवणूक तर 8,000हून अधिकच्या रोजगाराच्या संधी. नाशिक, अहमदनगर, अमरावती आणि गडचिरोली या 4 जिल्ह्यात नवीन MIDC स्थापन करणार असल्याची उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची माहिती. वादग्रस्त सनदी अधिकारी पूजा खेडकर यांची उमेदवारी UPSCनं केली रद्द. पुन्हा परीक्षा देण्यासही ठरवलं अपात्र. आणि पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत बॅडमिंटनमध्ये PV Sindhu आणि लक्ष्य सेनची आगेकूच. नेमबाजी स्वप्नील कुसळे आणि रोविंगमध्ये बलराज पनवारनं गाठली अंतिम फेरी.